नदी एवढं हृदय माझं, त्याला भक्तीचा समुद्र बनवून टाका. साई, नदी एवढं हृदय माझं, त्याला भक्तीचा समुद्र बनवून टाका. हजार काम असू देत मला, पण दरवर्षी आओ साई मध्ये बोलवून टाका. बोला ओम साईराम.
ओम साईराम. तर मित्रांनो, आता ह्या मंडळामध्ये आलोय इथे आणि आता बरोबर आपण टायमिंगला आलोय, म्हणजे आता वाजले 7:30. आता बाबांची आरती सुरू होईल आणि त्यानंतर मग पालखी प्रस्थान होणार आहे. तर आता थोड्याच वेळात तुम्ही संपूर्ण हा आपला सोहळा पाहणार आहात. संपूर्ण सोहळा संपूर्ण बघा आणि व्हिडिओ असा आवडला तर जास्तीत जास्त लाईक करून ओम साईराम कमेंट द्यायला विसरू नका. तर थोड्याच वेळात ही पालखी आहे ना सजवलेली आहे. आता पालखीमध्ये बाबांचा फोटो ठेवणार. आता थोड्याच वेळ बघू शकता बाबांचा फोटो हा पालखीमध्ये ठेवतायत. त्यामुळे
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म.
काय सांगशील आज या सोहळ्याला तू पहिल्यांदा झालास ना इथे?
हा, मी तर चेंबूरला फर्स्ट टाइम आलोय आणि तुम्हाला तुमचा प्रवास सुखाचा आनंदाचा जावो ही साई चरणी प्रार्थना आणि आपल्या भावाला सपोर्ट करा.
हा हा,
आपल्या चॅनलचं नाव
बरं, utsav majhya maharashtracha.
काय सांगू माझ्या साईनाथांचा थाट, आओ साई सोबत चालीन शिर्डीची वाट.
हा बोला ओम साईराम.
बोला ओम साईराम.
साईराम. साईराम मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha ह्या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत साई पालखी सोहळा हा संपूर्ण एक्सप्लोर करण्यासाठी. मुंबई ते शिर्डी असा हा पालखी सोहळा, म्हणजे आज पहिला दिवस आहे, पालखीचा प्रस्थान आहे. तर आपण चेंबूरमधील घाटला इथे असणारी आओ साई मित्र मंडळाची पालखी ही आज निघणार आहे आणि या पालखीचं यावर्षी 15वं वर्ष आहे. तर आपण जाणार आहोत. पालखी आता थोडंसं निघणार आहे. काल पालखीचा म्हणजे साईबाबांच्या पादुकांचं पूजन होतं, त्यानंतर भजन देखील होतं काल आणि आज पालखी ही निघणार आहे. आणि आज 8 जानेवारी आता जाणार आहोत आपण. बरोबर वाजले आहेत आता 7, म्हणजे 7, 7:15, 7:30ला आसपास ही पालखी निघणार आहे वाजत गाजत. तर संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून हे संपूर्ण पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा सोहळा आजचा आहे ना मिस करू नका, पूर्ण बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला व्हिडिओ आजचा आवडला तर लाईक करा आणि आपला संपूर्ण जो साई मित्र परिवार आहे ना त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा, जेणेकरून सर्वांना हा व्हिडिओ बघता येईल. तर चला मित्रांनो, जाऊया डायरेक्ट तिकडेच आणि तिथून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला ओम साईराम.
ओम साईराम. तर मित्रांनो, आता ह्या मंडळामध्ये आलोय इथे आणि आता बरोबर आपण टायमिंग आलोय, म्हणजे आता वाजले 7:30. आता बाबांची आरती सुरू होईल आणि त्यानंतर मग पालखी प्रस्थान होणार आहे. आणि तयारी बघू शकता, आता बँजो वगैरे पथक आलेलं आहे. अजिंक्य म्युझिकल ग्रुप असं बँजोचं नाव आहे आणि
आता थोड्याच वेळात पालखीच्या प्रस्थानास सुरू होईल. या प्रस्थानाच्या पूर्वी आपल्या साईंच्या आता आरतीला थोड्याच वेळात सुरुवात होईल.
आरती सुरू होणार आहे आता. तर
तरी मंडळाचे सर्व कार्यकर्ते वाडी रहिवाशांनी या आरतीसाठी मंडळात उपस्थित राहावे.
आता मित्रांनो कंटिन्यू बघत राहा. आता आरती बघूया आपण आणि त्यानंतर पालखी प्रस्थान होईल. त्यानंतर संपूर्ण आपण ते ह्या व्हिडिओ पाहत राहणार आहात. तुम्हाला फक्त कमेंट करायचे ओम साईराम आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. चला आरतीला भेटूया.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडगे दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा. जीवा चरण रजतळी, गावा दासा विसावा भक्ता विसावा, आरती साई बाबा. घालूनिया आनंद तत्वरूपी राहे रंग, मोक्ष जन दावी. निज डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग, आरती साई बाबा. जय मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, भाविसी दया कर. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की. ओम साईराम.
तर मित्रांनो, आता आपण थोड्या वेळात ना बाबांची आरती मग झाली. आरती वगैरे झाल्यानंतर आता पालखी प्रस्थान होणार आहे आणि तो बाबांचा जो फोटो आहे आता बरोबर पालखीमध्ये घेऊन आता तो इथे घेणार. त्यानंतर मग सुरू होईल आपला पालखी सोहळा संपूर्ण. आता बाबांची पालखी मध्ये हा फोटो ठेवणार आणि नंतर मग पालखी प्रस्थान होईल आता थोड्या वेळात. आणि तुम्ही बघू शकता, काल आहे ना पादुका पूजन होतं म्हणजे साईबाबांचं, बघू शकता. आणि असा फोटो बाबांचा आहे आणि पालखी आहे मंडळाची. आणि तिकडे बँजोची तयारी चालू आहे, अजिंक्य म्युझिकल ग्रुप. आणि मोस्ट ऑफ तयारी मोस्ट ऑफ झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात तुम्ही संपूर्ण हा आपला सोहळा पाहणार आहात. संपूर्ण सोहळा संपूर्ण बघा आणि व्हिडिओ असा आवडला तर जास्तीत जास्त लाईक करून ओम साईराम कमेंट द्यायला विसरू नका.
तर थोड्याच वेळात ही पालखी आहे ना म्हणजे सजवलेली आहे. आता पालखीमध्ये बाबांचा हा फोटो ठेवणार आणि मग वाजत गाजत पालखी निघेल. तर मित्रांनो, आपण आता इकडे आलो ना तर पालखी सोहळ्यामध्ये जयेश बांदल तुम्ही यांना ओळखत असेल, साईंचा लाडका म्हणजे साई पदयात्री म्हणजे साई सोहळ्याचा अनुभव दरवेळेला आपल्या व्हिडिओ सांगत असतो. तो त्याची आता भेट झाली इकडे, आपण भेटून जरा बोलूया त्याबरोबर. आता थोडा वेळ बघू शकता बाबांचा फोटो हा पालखीमध्ये ठेवतायत, त्यामुळे आणि आपली जयेश बांदल बरोबर जय साईराम. तर आओ साई मित्र मंडळात म्हणजे यावर मंडळाचं 15 वर्ष आहे आणि जयेश बांदल आलेले आहेत. काय सांगशील आज या सोहळ्याला तू पहिल्यांदा झालास ना इथे?
हा, मी तर चेंबूरला फर्स्ट टाइम आलोय आणि तुम्हाला तुमचा प्रवास सुखाचा आनंदाचा जावो ही साई चरणी प्रार्थना आणि आपल्या भावाला सपोर्ट करा.
हा हा
आपल्या चॅनलचं नाव utsav majhya maharashtracha.
बरं, utsav majhya maharashtracha. महाराष्ट्राचा. बरं, आपल्या साई बाबांबद्दल एखादा मस्त की शायरी काय बोलशील?
भावाला काय सांगू माझ्या साईनाथांचा थाट, आओ साई सोबत चालीन शिर्डीची वाट.
हा बोला.
बोला ओम साईराम.
ओम साईराम. साईराम.
साईराम साईराम.
तर पाहू शकता आता थोड्याच वेळात पालखीचं प्रस्थान होईल आणि आपली जे जयेश बांदल याला पहिल्यांदाच आलेले औसा मित्र मंडळामध्ये, त्याच्यावर देखील आपण भेट घेतलेली आहे. आता पालखीमध्ये बाबांचा फोटो ठेवून आता पालखी थोड्या वेळ प्रस्थान होईल आता.
रोज ही सस्ती को फना कौन करेगा, ये फर्ज मेरे सिवा अदा कौन करेगा. हे मेरे मालिक तू मेरे दुश्मनों को भी रखना सलामत, हे मेरे मालिक तू मेरे दुश्मनों को भी रखना सलामत, वरना मेरी मरने की दुआ कौन करेगा. बोलो ओम साईराम. नदी एवढं हृदय माझं त्याला भक्तीचा समुद्र बनवून टाका. साई नदी एवढं हृदय माझं त्याला भक्तीचा समुद्र बनवून टाका. हजार काम असू देत मला पण दरवर्षी आओ साई मध्ये बोलवून टाका. बोला ओम साईराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज
थोड्याच वेळापूर्वी मित्रांनो आता पालखीचं प्रस्थान झालंय आणि इकडे पालखीचं स्वागत बघू शकता किती कशा प्रकारे चालू आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साई बाबा की, साईनाथ महाराज की. बाबू बाबू एक मिनिट थांब. आता इकडे जागोजागी पालखीचं स्वागत तर होणारच आहे, पण त्याचबरोबर इथे कांदा पोहे वाटप पण आहे, बघू शकता. आज पालखी सोहळा तुम्ही बघताय संपूर्ण.